नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कुंभ राशीसाठी कसा असेल सप्टेंबर महिना? सप्टेंबर महिन्यात काही गोष्टी होणार आहेत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कुंभ राशीचे सप्टेंबर महिन्याचे मासिक राशी भविष्य. प्रिय कुंभ राशीच्या जातकांनो, सप्टेंबर महिना तुमच्यासाठी अनेक मिश्र अनुभव घेऊन येत आहे. या महिन्यात गुरुग्रह तुमच्या लाभभावात असून आर्थिक संधी वाढताना तुम्हाला दिसेल, परंतु शनीची दृष्टी काही गोष्टींमध्ये विलंब आणेल. राहू केतूचे स्थान तुम्हाला थोड्या गोंधळात टाकेल, परंतु योग्य निर्णय घेतल्यास महत्त्वाचे यश तुम्हाला मिळेल. सप्टेंबरमध्ये सूर्य आणि बुध एकत्र येऊन तुमच्या सप्तम भावावर प्रभाव टाकत आहेत, ज्यामुळे भागीदारी, व्यावसायिक व्यवहार आणि नातेसंबंध या क्षेत्रात विशेष लक्ष तुम्हाला द्यावे लागेल. मंगळ तुमच्या दहाव्या भावात गतिमान आहे, ज्यामुळे करिअर आणि व्यवसायात धाडसी निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील, मात्र संयम राखणं गरजेचं आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी करिअरमध्ये या महिन्यात संधी आणि आव्हाने दोन्ही असतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची दखल घेतील. काहींना बढती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन करार आणि प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता आहे. मात्र शत्रू आणि स्पर्धकापासून सावध राहणं गरजेचं आहे. आर्थिक बाबतीत सप्टेंबर महिना सकारात्मक आहे. जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळेल. काहींना मालमत्ता किंवा जमिनीच्या बाबतीत चांगली संधी मिळू शकते. तरीही जास्त जोखमीच्या गुंतवणुकीपासून सावध राहा. कौटुंबिक खर्च थोडा वाढू शकतो, त्यामुळे नियोजनबद्ध खर्च करा. कुंभ राशीच्या जातकांसाठी नातेसंबंधात या महिन्यात काहीसा गोंधळ असू शकतो. पतीपत्नीमध्ये संवाद कमी होऊ नये म्हणून एकमेकांना वेळ द्या. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींनी आपली भावना स्पष्टपणे व्यक्त केली तर नातं मजबूत होईल. कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीला आरोग्य संबंधित त्रास होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. या महिन्यात मानसिक तणाव जाणवू शकतो. झोपेची कमतरता आणि थकवा तुमची कार्यक्षमता कमी करू शकतो. पोटाशी संबंधित त्रास किंवा डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. योग, प्राणायाम आणि हलका व्यायाम याचा समावेश केल्यास आरोग्य सुधारेल. या महिन्यात अचानक प्रवास घडू शकतो. एखादी जुनी ओळख नव्या संधी घेऊन येईल. काहींना नोकरीच्या ठिकाणी बदलीची शक्यता आहे. तसेच आर्थिकदृष्ट्या अचानक लाभसुद्धा होऊ शकतो, परंतु त्याचवेळी अनपेक्षित खर्च समोर येऊन उभे राहतील. दररोज शनिदेवाची पूजा करा, शनिदेवाचा मंत्र जप करा. हे होते कुंभ राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.